श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. धार्मिक अध्यापन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. श्री गुरुदेव दत्त. आपणा सर्वांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे, त्याबद्दल आपले सर्वांचे आभार आणि आपण असाच भरभरून प्रतिसाद देत राहा अशी विनंती करते. श्री गुरुचरित्र ग्रंथ आपल्यासाठी खूप पवित्र ग्रंथ आहे. आपण पाचवा वेद म्हणून याला संबोधतो. अनेकांना याच्या पारायणाने श्री दत्तगुरूंचा साक्षात्कार झाला, तर काहींचं आयुष्य एकदम बदलून गेलं. लाखो भक्तगण या गुरुचरित्राचे पारायण करतात, परंतु बऱ्याच जणांना यातील अर्थ लक्षात येत नाही. यासाठी मी हा पहिला अध्याय कथेच्या स्वरूपात सांगणार आहे. तो तुम्ही स्थिर मनाने ऐकून घ्या. या अध्यायाला सुरुवात करण्यापूर्वी मी या दत्त परिवारांच्या वतीने दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करते की तुमच्यावर व तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो आणि तुमचं इच्छित मनोरथ पूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, अखंड आयुष्य आणि सुख, समृद्धी, संपत्ती प्राप्त होवो. अध्याय पहिला. गुरुभेटीची शिष्याच्या हृदयातील तळमळ. श्री गणेशाय नमः. हे गजानना, तुला माझा नमस्कार असो. विश्वाचा तू प्रतिपालक आहेस. तुझे जे भक्ती करतात त्याच्या कार्यात विघ्ने येत नाहीत. 14 विद्या आणि 64 कलांचा तू स्वामी आहेस. श्री स्वामी समर्थ. एक नामधारक ब्राह्मण होता. तो अत्यंत नम्र भक्त होता, पण त्याच्या मनात काही शंका होत्या. गुरु म्हणजे कोण, त्याचं खरं स्वरूप काय असतं आणि ते ईश्वराशी कसे जोडलेले आहेत? ही शंका दूर करण्यासाठी तो सिद्धमुनींना भेटायला जातो. सिद्धमुनी अतिशय ज्ञानी आणि श्री नृसिंह सरस्वतींचे शिष्य होते. नामधारक त्यांना नम्रपणे म्हणतो, गुरुदेव, मी तुमच्याकडे आलोय कारण माझ्या मनात अनेक प्रश्न आहेत. मला सांगा, या जगात गुरुचं स्थान किती श्रेष्ठ आहे आणि श्री गुरूंच्या कृपेने माणसाचं जीवन कसं बदलतं? मला श्री गुरु नृसिंह सरस्वतींचं पूर्ण चरित्र ऐकायचं आहे. सिद्धमुनी हसून म्हणतात, नामधारका, तुझं भाग्य फार मोठं आहे की तुला गुरुकथेबद्दल उत्सुकता वाटली. गुरु हेच या जगातले खरे दैवत आहे. गुरुशिवाय आत्मज्ञान मिळत नाही आणि त्यांच्या कृपेनेच अज्ञानाचा अंधार नाहीसा होतो. सिद्धमुनी पुढे सांगतात, पूर्वी भगवान दत्तात्रेयांनी पृथ्वीवर अवतार घेतला होता. ते पहिले अवतार झाले श्रीपाद श्रीवल्लभ आणि नंतर दुसऱ्या जन्मात झाले श्री नृसिंह सरस्वती. ह्यांनी धर्माचा प्रसार केला, भक्तांना योग्य मार्ग दाखवला आणि अंधश्रद्धा व अज्ञान दूर केलं. ते म्हणतात, मी स्वतः त्यांचे शिष्य आहे आणि त्यांच्या कृपेनेच मला ज्ञानप्रकाश मिळाला. त्यांच्या जीवनातील अद्भुत कार्य आणि भक्तावरील अनंत कृपा मी स्वतः अनुभवल्या आहेत. त्या सर्व लीलाच मी तुला आता सांगणार आहे. या कथा ऐकणाऱ्याचे सर्व दुःख नाहीसे होतात आणि पाप नष्ट होतात आणि त्याला आत्मशांती लाभते. सिद्धमुनी पुढे नम्रपणे म्हणतात, गुरुचरित्र हे केवळ गोष्ट नाही, तर ती एक साधना आहे. या कथेमध्ये श्री गुरुचे प्रत्येक कार्य भक्ताला मार्गदर्शन देते. श्री गुरूंच्या चरणात मन एकाग्र ठेवून ही कथा ऐकली, वाचली किंवा स्मरण केली तर आयुष्यभर लक्ष्मी, आरोग्य, ज्ञान आणि शांती प्राप्त होते. नामधारक मुनी आनंदाने म्हणतो, मग गुरुदेव, कृपा करून मला श्रीगुरूंच्या चरित्राची सुरुवात सांगा. मी मन, वाणी आणि शरीराने तुमचं ऐकण्यासाठी सज्ज आहे. तेव्हा सिद्धमुनी म्हणतात, ठीक आहे, आता लक्ष देऊन ऐक. मी तुला सांगणार आहे त्या कथा श्रीगुरूंच्या खऱ्या लीलाच आहेत. त्यांचं स्मरण केल्यानेही जन्मजन्मांतरातील पाप नाहीसी होतात. श्रीगुरु हेच श्री दत्तात्रेय आहेत. त्यांनीच नृसिंह सरस्वती म्हणून अवतार घेतला. आता या पहिल्या अध्यायामध्ये नामधारक व सिद्धमुनी यांची भेट दाखवली आहे. त्यात गुरूंचं महत्त्व, दत्तात्रेयांचे अवतार रूप आणि गुरुचरित्र ऐकण्याचं पुण्यफल यांचा सुंदर उल्लेख आहे. हा अध्याय म्हणजे केवळ कथेला सुरुवात, भक्ती, श्रद्धा आणि गुरुसेवेचा पाया. प्रथम अध्यायाचा थोडक्यात मराठी अनुवाद येथेच समाप्त होतो. आता द्वितीय अध्यायामध्ये गुरु अवतार हे स्वतः भगवानच असतात. भक्ती, श्रद्धा आणि सेवा केल्याने देव स्वतः येतात. गुरु हेच ईश्वराचे सजीव रूप आहे, हे आपण ऐकणार आहोत. श्री गुरुदेव दत्त. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल व उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करून या चॅनलला सबस्क्राईब करा व धार्मिक अध्यापनाचे सदस्य व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होईल. श्री स्वामी समर्थ.